मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 58. का तुझ्या माझ्यात विणतो बंध हळवे काळही. मेघाची नजर डायनिंगवर ठेवलेल्या निशिगंधाच्या बुकेकडे गेली. अरे, यांना पाण्यात ठेवायला हवे, नाहीतर कोमेजतील. बेडरूममधून मोठा पॉट घेऊन आली. पाणी भरले, थोडी साखर आणि थोडे विनेगर टाकले. यात आठवडाभर तरी छान टवटवीत राहतील. ऊन किती वाढलंय. त्या मऊशार बटर पेपरला बांधलेली लाल सॅटिनची रिबीन तिने मोकळी केली आणि निशिगंधाच्या 30-40 काड्या डायनिंगच्या काचेवर पसरल्या. हातातील कैचीने खालच्या दांडीला तिरका छेद देत एक एक काडी पॉटमध्ये ठेवत होती. फोनवर बोलून झालेला तो बाल्कनीतून आत येऊन तिथेच समोर डायनिंगच्या खुर्चीवर बसला. गॉड, किती प्रेमाने काळजी घेत आहेत या फुलांची. फुलांवर हात फिरवत, सुगंध घेत पॉटमध्ये. त्याच्याकडे न बघताही त्याचे तिच्याकडे एकटक पाहणे जाणवलेले. ही फुलं पण प्रकाश सरांनी पाठवली का? त्याच्याकडे हळूच बघत तिचा प्रश्न. नाही, जिया म्हणाली आंटीसाठी बुके घेऊन ये, सो आणला. खाली फोनमध्ये बघत अडखळत उत्तर. अच्छा, मग फ्लॉवर शॉपमध्ये फक्त निशिगंधच होता का? तिने पुन्हा खोडी काढलीच. नाही, ऑल टाईप्स ऑफ बुके होते. I was in hurry. हा समोर दिसला म्हणून घेतला. तिच्याकडे बघत चेहऱ्यावरचे भाव समजण्याचा प्रयत्न. मेघा, तुम्हाला माहीत आहे तरी मला पर्पजली विचारत आहात. She is impossible. असे गोलगोल प्रश्न विचारून त्रास देणे मेघाचे फेवरेट काम आहे. अच्छा, म्हणजे अवॉर्ड सेरेमनीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही निशिगंधाचा मोठा बुके पाठवलेला, तेव्हाही तुम्ही घाईतच असणार ना? जो समोर दिसला तो घेतला, असंच ना? हातात निशिगंधाची काडी झुलवत त्याच्याकडे रोखून हसत बघत तिचा प्रश्न. बोलिये राजीवजी, आज तर मान्य करावं लागेलच. सो कळलं तुम्हाला? तिच्याकडे पाहू की नको या संभ्रमात. थोडा वेळ लागला पण कळलं. तो मान खाली घालून मोबाईलमध्ये बघत बसलेला. आई ग, किती ते बिचारं दिसणं. राजीवजी, मला त्या दिवशीही आनंद झालेला आणि आजही. आणि मिस्टर मेहरा, तुमची नेहमीची घाई. नोटवर पूर्ण नाव पण लिहिलं नाही, नुसतं RM. मला कसं कळणार? मी किती वेळ शोधत होते की ते निशिगंध कुणी पाठवले. त्याने चमकून तिच्याकडे पाहिले. का का शोधत होतात? अत्यंत अधीर आवाज. माझी आवडती फुलं आहेत.
माझीही. यावेळी थेट तिच्याकडे बघत होकार. पण असं फुलं पाठवण्यापेक्षा फोन करून सॉरी म्हणायचं ना, आणि अभिनंदन करायचं, मग पुढचे वाद झालेच नसते. तिच्या डोळ्यात हळहळ, वादात वाया गेलेल्या दिवसांची, गमावलेल्या क्षणांची. समोर उभं राहून चूक मान्य करून सॉरी म्हणायलाही तुम्हीच शिकवलं ना, आणि या वाद घालणाऱ्या रागीट राजीवशी जुळवूनही घेतलं. माझ्यातला तो हरवलेला आनंदी राजीव शोधण्यात माझी मदत केलीत. आवाज कातर झालेला. तिचेही हात स्तब्ध. हातातील काडीला घट्ट धरले आणि क्षणात सावरले. मिस्टर मेहरा, अवॉर्ड सेरेमनीच्या त्या संध्याकाळी जर मला कुणी म्हणालं असतं की भविष्यात आपण दोघे एकत्र काम करू, प्रोजेक्ट विन करू, आपल्या मुली फ्रेंड्स असतील आणि असेच एका संध्याकाळी आपण इथे बसून गप्पा करत असू, तर मी म्हणाले असते impossible, we can't be together. हलकेसे हसली. But still we are together, it's destiny. नेहमीचेच हेतुपूर्वक एकेका शब्दावर जोर देत बोलणे आणि त्या शब्दांवरचा त्याचा गाढ विश्वास जाणवला तिला. त्याने डायनिंगवरची शेवटची निशिगंधाची काडी उचलून तिच्यासमोर धरली. तिनेही अलगदच त्याच्या हातातून ती घेतली, पॉटमध्ये ठेवली. निशिगंधाच्या फुलांनी सजलेला पॉट दोघांच्या मध्ये. फुलांमधूनच एकमेकांकडे पाहणारे दोघे. राजीव, काय आहे हे सगळं? अगम्य, पण हवं हवंसं. किती भिन्न होती आपली आयुष्य. अजूनही विचार केला की तफावत जाणवतेच, तरीही सोबतीसाठी धडपड. या क्षणी तर एवढंच वाटतं आहे. वेगळ्या वाटा, निराळे आपले आभाळही, का तुझ्या माझ्यात विणतो बंध हळवे काळही. कोण जाणे काय आहे या क्षणांचे मागणे, कोणते नाते म्हणू हे गुंतणे ना टाळणे, का तरी माझे तुझे हे सोबतीचे चालणे. एकमेकात गुंतलेल्या नजरा, सर्वच शांत अन स्तब्ध. तीच बोलकी शांतता, नजरेचेच प्रश्न, नजरेचीच उत्तरे. अन अचानक दारातून आत येत ईशानची हाक, काका काका, माओ माओ. अन भानावर आलेले दोघे. शेवटचे आंब्याचे एक दोन घास खायचे नव्हते अन लपायला इकडे आलेला. अरे थोडंसंच राहिलंय असे समजावणाऱ्या जिया आणि आर्या. अन राजीवच्या खुर्चीपाठी दडून बसलेला तो. मेघाने पॉट उचलला अन आत बेडरूममध्ये नेऊन ठेवला. श्वासात गंध भरत स्वतःशीच हसली. राजीव, या निशिगंधाची आता सवय झालीये बरं का. माझ्या रूमचा कोपरान कोपरा दरवळतो आहे. बाहेर येऊन बघते तर पुन्हा जिया, आर्या आणि ईशान गायब. राजीव सोफ्यावर बसलेला.
निशिगंध कुठे ठेवला? हॉलमध्ये फुलं शोधणारी त्याची नजर. आत माझ्या रूममध्ये. तिने नजर झुकवतच दिलेले उत्तर आणि त्याच्या ओठांच्या कडा रुंदावल्या. नाही म्हणजे आर्या इथे सतत फुटबॉल खेळत असते ना, आणि मग पॉट पडायची भीती वाटते म्हणून आत ठेवला, बाकी काही नाही. त्याने न मागताही हिचे संदर्भासहित स्पष्टीकरण अन ओके म्हणत त्याचे पुन्हा मिश्किल हसणे. मेघा, रात्री तिथेच बसून ऑफिसचं काम करताना माझा निशिगंध तुम्हाला सोबत करेल. कदाचित माझी आठवणही येईल. मी पोहे करून येते, मुली येतीलच आता. गोंधळून किचनकडे वळली. Do you need any help? त्याच्या आवाजावर गरकन वळली. पोहे करता येतात तुम्हाला? आश्चर्याने डोळे मोठेच. नाही, पण मी चहा बनवू शकतो. डाव्या हाताने चष्मा सारखा केलाच. खुदकन हसली. राहू दे, तुम्ही बसा, मी करते. राजीव, असे कसे हो तुम्ही? Do you need any help? कानाला किती गोड वाटलं. तिकडे शेजारी ईशानचा वीकेंड स्नॅक्स टाईम आणि IPLचं वॉचिंग यावरून वाद होता होता राहिला. आणि तुम्ही आज मोबाईल नाही, आयपॅड नाही, TV नको, चक्क मला मदतीची ऑफर. पण तुमच्या किचनमधील लुडबुडीत मला काही सुचणार नाही आणि मग पोह्यात साखर आणि चहात मिरची पडायची. तुम्ही बसा आणि माझ्याशी गप्पा करा, हेही नसे थोडके. मी इथे बसतो म्हणजे नीट. सोफ्यावरून उठत डायनिंगच्या खुर्चीवर स्थानापन्न. म्हणजे नीट काय? तिने हसतच मागे वळून पाहिले. I mean व्यवस्थित बोलता येईल. सोफ्यावरून जरा ओरडून बोलल्यासारखं वाटतं आहे. मेघा, सोफ्यावरून तुमचं किचन दिसतच नाही आणि तुम्हाला असं घरात वावरताना पाहणं is just Joy. म्हणजे तुम्ही कॉन्फरन्समध्ये प्रेझेंटेशन करताना जे स्ट्रॉंग बिझनेस वुमनचं रूप असतं त्याच्या कंप्लीट विरुद्ध हे आहे. घर, किचन, मुली यात आनंद मानणारी सिम्पल होमली मेघा. मी इथे बसून तुमच्याशी गप्पा करतो, तुम्ही करा माझ्यासाठी कांदे पोहे आणि चहा. ती पोहे भिजवतच गालात हसत होती. राजीव, किचनच्या दाराजवळच असलेलं आमचं हे डायनिंग टेबल वाढण्या करण्यासाठी सोपं जावं म्हणून केलेली ही सोय. पण आज किचनमध्ये काम करताना कुणीतरी एवढं मन लावून आपल्याकडे पाहत आहे आणि गप्पा, जरा कठीणच आहे कॉन्सन्ट्रेट करणं. मेघा, स्टॉप it, पोहे बनव, चहाचे आधण ठेव. मनातच बजावले. दीर्घ श्वास घेतला. चहाचं आधण ठेवत कांदा चिरायला घेतला. मिस्टर मेहरा, thanks. मुलींना तुम्ही हँडमेड गिफ्ट बनवायला प्रोत्साहन दिलं. आवडली मला ती कल्पना. फ्रीजमधून मिरची कढीपत्ता काढत त्याच्याकडे न बघतच त्याचं कौतुक. कांद्याने डोळ्यात आलेलं पाणी पदरालाच पुसलं.
तुमच्याकडूनच शिकलो. काय? माझ्याकडून? ते कसं काय? कढईत तेल कांदा परतायला घेत त्याच्याकडे पाहिले. टेक्नोसिस फॅमिलीसाठी बटाटे वडे बनवून कोणी आणलेले? विकत कोणीही आणेल, तुम्हीच म्हणालेलात, पण स्वतःहून बनवून खिलवण्यात निराळाच आनंद. अरे वा, हे नवीनच कळतंय मला. हसू ओठांवरच अडवून ठेवले. Then what? तुमचे फिलॉसॉफिकल डोस गेले महिनाभर ऐकत आहे मी, रोज काहीतरी नवीन. अच्छा, जसं काही तुम्ही फिलॉसॉफिकल बोलतच नाही. आजकाल तर जरा जास्तच. टाइम you enjoy wasting काय, people meet for a reason काय. मान किंचित तिरकी करत त्याच्याकडे हलकासा कटाक्ष. आता मिरची परतायला घेतलेली अन त्याला ठसका लागलाच. ग्लासमध्ये पाणी भरत समोर नेऊन ठेवले. मे बी फिलॉसॉफिकल व्यक्तीसोबत असण्याचा इफेक्ट. काहीही तुमचं. पाण्याचा घोट घेत पाठमोऱ्या तिला पाहणे. तिचं खुदकन हसणं न दिसताही जाणवलं. हे सगळे फिलॉसॉफिकल फंडे तुमच्या त्या पुस्तकातून आले असतील, बायोग्राफीज. एकीकडे कांदा शिजला का हे बघत मान डोलावत डोळे गोल फिरवणे. मे बी आता इतक्या वर्षात 1000च्या वर बुक्स तरी वाचून झाली असतीलच. एवढी बुक्स तुमच्या घरी आहेत? येस, आधी डॅडचं कलेक्शन होतं, त्यात माझ्या आणि मॉमच्या बुक्सचं ॲडिशन, आणि आता जिया. मोर दॅन 1500 बुक्स तरी घरी असतील. ई बुक्स आणि किंडलच्या काळात एवढे बुक्स घरात? I can't believe. मला पाहायची आहेत. चेहऱ्यावर प्रचंड आनंद. हातातला चमचा घेऊनच किचनच्या दारात उभी. त्यासाठी तुम्हाला घरी यावं लागेल. मी एवढी बुक्स उचलून इथे आणू शकत नाही ना. त्याच्या थट्टेवर पुन्हा डोळे झाकत खळखळून हसणे. काहीही तुमचं. कधी येऊ मी? आवाजात लहान मुलांचा उत्साह. कधीही, तुम्हाला जेव्हा यावंसं वाटेल. You are always welcome at our home. Megha, तुम्ही आत्ता या क्षणीही येऊ शकता. आपलं घर तुमची आणि आर्याची वाट पाहत आहे. त्याच्या शांत नजरेतही कमालीचं आर्जव. आणि ती बावरली. ओह सॉरी, ते मी एक्साइटमेंटमध्ये बोलून गेले. म्हणजे मी असं सॉरी असं बोलायला नको. गरकन वळत ओट्यापाशी आली. फोडणी होत आलेली अन पोहे घालून परतू लागली. मेघा, मूर्ख बावळट, किती ती अधीरता. असं विचारतात का? काय वाटेल राजीवना? देवा, मी का आहे अशी? आणि राजीव समोर असले की असंबद्ध बडबड. आणि आता हे our home काय? राजीव पण ना. वाय सॉरी, मॉमने बोलावलं आहे आर्याला आणि तुम्हालाही. मॉमने का? त्याच्याकडे पाहायचे टाळत पोह्यांवर लक्ष केंद्रित. देवा, राजीवजींच्या मॉम आम्हाला का बोलावलं?
सहज भेटायला. जशी जिया इथे राहायला आलेली तसेच आर्यालाही आमच्या घरी यायचे आहे. तिने विचारले मला कधी येऊ, बट I thought की मी आधी तुम्हाला विचारेन, मग तिला सांगू. ओ अच्छा, हो आर्या येईल ना तुमच्याकडे कधीतरी, बघूया कसे जमते. आवाजात अनिश्चितता. आणि तुम्ही? मी कशाला? मेघा, माझ्या मॉमलाही तुम्हाला भेटायचं आहेच ना? काल संध्याकाळपासून शेकडो प्रश्न विचारून झालेत. मी काहींची उत्तरं दिली, काहींकडे दुर्लक्ष. उठून सोफ्यावर ठेवलेल्या गिफ्ट बॅगमधून काही गोष्टी बाहेर काढल्या आणि किचनच्या दारात उभा. हे मॉमने दिले आहे. त्याला तिथे उभा पाहून क्षणभर दचकली. त्याच्या हातातील वस्तू पाहिल्या आणि डोळ्यात भीती. हे डब्बे म्हणजे तुम्ही मॉमना सांगितलं? लाडू अँड ऑल? येस, सगळं सांगितलं. अत्यंत गंभीर स्वर. मेघा, तुम्हाला चिडवायला मज्जा येते. किती घाबरला आहात. I am enjoying. तिने डब्बे घेत ओट्यावर ठेवले. सगळं? मग काय म्हणाल्या मॉम? किचनमधला बंद पंखा, समोर गॅस सुरू आणि राजीवचे ते शब्द. हातापायाला दरदरून घाम फुटलेला. देवा, राजीवजींच्या मॉम काय विचार करत असतील माझ्याबद्दल? मी उगाच केलं हे. काय गरज होती हे असं लाडू द्यायची? मी मूर्ख आहेच. डोळे गच्च मिटून घेतलेले, ओट्याच्या कडेला घट्ट धरून ठेवलेले. काय ऐकावे लागेल माहीत नाही. शी सेड राजीवसाठी लाडू अँड जियाच्या फरमाईश डेसाठी आर्याच्या मम्माला आणि आजीला धन्यवाद सांग. कानावर पडलेले शब्द, सोडलेला निश्वास, फ्रीजला टेकून उभे राहत तिला न्याहाळणारा तो. मेघा, गालावर तर हसू आहे, मग डोळे बंद का? राहू दे, असेच बंद ठेवा आणि मी असाच तुम्हाला बघत इथे थांबतो. आणि आज पुन्हा गालावर पिंकिश टच. I think या पिंकिश टच तेव्हाच असतो जेव्हा तुम्ही खूप खुश असता. I like that. तुम्हाला पाहत राहण्याचे हे प्रिव्हिलेज इतर वेळी मिळत नाही. पण चहामध्ये दूध. तिच्या बंद डोळ्यांसमोर चुटकी वाजवत तिची तंद्रीभंग. बावरून त्याच्याकडे पाहिले. चहामध्ये दूध घाला. मला ब्लॅक कॉफी आवडते, ब्लॅक टी नाही. मसाला चहाची सवयही तुमच्यामुळेच आहे.
तेच प्रसन्न हसू त्याच्या चेहऱ्यावर. काहीही तुमचं. तिने हसतच दुधाचे भांडे उचलले आणि तोही हसत डायनिंगजवळ जाऊन बसला. Megha, I know my mom likes you. जियाशी तुमच्याबद्दल सतत डिस्कशन सुरू असते. मी तर लास्ट वीक इथे नव्हतो, पण तुमचा, आर्याचा, आपल्या सगळ्यांचे एकत्र सगळे फोटो आधीच पाहून झालेत. Thanks to Jiya. काल संध्याकाळपासून आज इथे येईपर्यंत मी मेघा, आर्या, जिया एवढेच ऐकत आहे. तुम्हाला भेटण्याआधीच तुमचं प्रचंड कौतुक सुरू झालं आहे. काल मी चष्मा घातल्यापासून तर तुमचं महत्त्व माझ्या घरात प्रचंड वाढलं आहे. जे कुणालाही जमलं नाही ते तुमच्यामुळे झाले आहे आणि म्हणून आता मॉम माझ्या मागे लागली आहे. लवकरात लवकर मेघा आणि आर्याला घरी बोलाव. मेघा कैसी लगती है तुम्हें? जिया को तो बहुत पसंद है. कितनी प्यारी है. What should I answer? Megha अच्छी है हे एवढं जरी बोललो असतो ना काल, तर आज माझी फॅमिली इथे असती आईबाबांना भेटायला आणि आपल्याला न विचारता या सगळ्यांनी आपलं लग्नही फिक्स केलं असतं. एवढे सगळे डेस्परेट आहेत लग्नासाठी. मी मॉमला जरा जोरातच सांगितलं, we are just colleagues and friends, मला लग्न करायचे नाही. नाराज झाली ती. खोटं बोललो मॉमशी. मला लग्न तर करायचे आहे तुमच्याशी, पण तुमच्या मनाविरुद्ध नाही. ऑलरेडी लाईफमध्ये आपण पुष्कळ ॲडजस्टमेंट्स केलेले आहेत. आता ॲडजस्टमेंट्सही नको आहेत आणि कॉम्प्रोमाइजही करायचे नाही. तुमच्या साईड टेबलवरचा फोटो अजूनही डोळ्यांसमोर फिरतो आहे. Sameer, I know you need time and I will be waiting. एका डिशमध्ये पोहे आणि एकात केक घेऊन ती बाहेर आली. मी हे जरा स्वप्नाला देऊन येते आणि जिया आर्याला बोलावून आणते, कधीच्या तिकडेच आहेत. मोबाईलमधून वर पाहत त्याचा मान डोलावत आलेला होकार. मेघा, आज मला तुमच्या घरी येऊन खूप मस्त वाटत आहे. तुमचे आणि चौधरी फॅमिलीचे बॉन्डिंग, आर्या जियाचे सहजच त्यांच्या घरी खेळणे, Ishan, oh God, sweet, adorable. आणि माझ्याकडे पटकन आला, खेळला, काका म्हणाला. हे असे नेबर्स सोबत बोलणे अँड ऑल मी पहिल्यांदाच केलं असेल. I don't even know की आमच्या शेजारच्या बंगलोमध्ये कोण राहतं, पण मला हे कल्चर आवडलं. किती सहज तुम्ही केक अँड पोहे घेऊन गेलात. असे आम्ही चंदीगडला करायचो, दादीजींच्या घरी. नो बाउंड्रीज, दार सदैव ओपन, मुलांनी बिनधास्त तिकडून तिकडे नाचत खेळावं, छान पदार्थ शेअर केले जावेत, सगळ्यांनी एकत्र मिळून मिसळून राहावं. It's good. दोघी येत नाही म्हणाल्या, अजून खेळायचं आहे. केकमुळे पोटात भर आहे आणि तिच्याकडे संत्रा बर्फी आणि चिप्स खाऊन झाले आहेत. आजच नागपूरहून आली ना ती. जाऊ दे, येतील थोड्या वेळाने. तुम्हाला देते मी पोहे. स्वतःशीच बडबडत किचनमध्ये गेली आणि प्लेट्स भरायला घेतल्या.
बाहेर बसूया का? डायनिंग पलीकडच्या बाल्कनीकडे हात दाखवत त्याचे विचारणे आणि तिची कळी खुललीच. मेघा, ही बाल्कनी, तुम्ही, बाबा आणि कॉफी मी कितीदा ऐकले आहे. आज तुमच्याबरोबर बाल्कनीत बसण्याची संधी मला मिळत आहे. हो चालेल ना, या बाहेरच बसूया. चहा पोह्यांच्या प्लेटचा ट्रे बाल्कनीतील टेबलवर ठेवला. स्वतःची प्लेट घेत मस्तपैकी भिंतीला टेकून खाली बसली. तोही किंचित हसत आपली प्लेट उचलत तिच्यापासून काही अंतरावर बाल्कनीच्या काचेला टेकून बसला. अहो असे का खाली? तुम्ही खुर्चीवर बसा, मला खाली बसायला आवडते. मलाही. एका शब्दाच्या उत्तरात विषय संपला. हात वर करून इनफ हेही सुचवून झाले. राजीव, असेही आजकाल हे करू नका असं तुम्हाला सांगणं म्हणजे तुम्ही तेच करणार याची खात्री असते. असू दे, असंही छान वाटत आहे. बाल्कनीत खाली बसून पायांना आराम मिळतो. राजीव कसे आरामात पाय पसरून बसले आहेत, निश्चिंत. यांना असे निवांत बसलेले बघून छान वाटतं. उद्यापासून पुन्हा युद्ध पातळीवर सुप्रीमचं काम सुरू होईल. सिरीन ग्रुप, बोर्ड मीटिंगची तयारी, सुप्रीम ग्रुपचे स्टॅट्युटरी ऑडिट संपेल, फायनान्शियल रिपोर्ट्स पब्लिश होतील. पूर्ण मे महिना बिझी. असू दे, पण आत्ताचे हे निवांत क्षण आमच्या हक्काचे आहेत. काही माझे, काही त्यांचे. मीठ घातले नाही? पहिला घास घेता क्षणी त्याचा रिमार्क अन हिच्या काळजात धस्स. घाबरून डोळे मोठे. मेघा, कर अजून गप्पा किचनकडे उभी राहून. काय हे, मीठ विसरले? तोंडात घास टाकत घोळवला आणि त्याचे खळखळून हसणे कानावर पडले. मिस्टर मेहरा! डोळ्यात ओसंडून वाहणारा लटका राग. सॉरी सॉरी, ही अशी थट्टा मी तुमच्यासोबतच करू शकतो. छान झाले आहेत पोहे. हे बरं आहे, मी किती घाबरले. मला वाटतच होतं की मी काहीतरी विसरले नाही ना. एकतर तुमच्याशी बोलत पोहे बनवताना माझं सगळं लक्ष. बोलता बोलता थांबलीच. तुमचं लक्ष काय? पोह्यांचा मोठा घास तोंडात भरत त्याचा प्रश्न. काही नाही. काचेतून बाहेर बघतच पोहे खाऊ लागले. त्याने चहाचा ट्रे खाली घेत दोघांच्या मध्ये ठेवला. मस्त वारा आहे इथे आणि मेघाच्या केसांच्या बटा कितीदा सावरतात. माहीत आहे की नाही राहणार कानामागे, तरीही ही बाल्कनी, ही झाडं, समोरासमोर निवांत बसलेले आम्ही दोघे, लांब दिसणारा समुद्र, कांदे पोहे, चहा आणि गप्पा, याहून बेस्ट संध्याकाळ अजून काय असणार?
मिस जोशी, जियाच्या विशलिस्टला पूर्ण करण्यासाठी thanks. त्याचे समाधानी डोळे. त्यात काय, खूप छोट्या छोट्या विश होत्या तिच्या आणि अजूनही लिस्ट मोठी आहे. करू हळूहळू पूर्ण. तिचं हसतच उत्तर. And what about your wish list? आवाजात उत्सुकता तर होतीच. माझी? I don't have any. एक उसासा अन पुन्हा पोह्यांच्या प्लेटमध्ये चमचा फिरवत राहिली. विशलिस्ट समीरसोबत बनवलेली, त्याच्या डायरीत आहे अजून, तशीच अपूर्ण. वाय? त्याचा हळुवार प्रश्न. मिस्टर मेहरा, विशलिस्ट कधी बनवलीच नाही. आयुष्याची टू do लिस्टच खूप मोठी आहे की विशलिस्टसाठी वेळच नाही. उदास हसू डोळ्यात. मेघा, दुसऱ्यांना भरभरून जगायला शिकवणाऱ्या तुम्ही स्वतःच्या इच्छांचा विचार करायचंच सोडून दिलं आहे. ओके, पण आता विशलिस्ट लिहू शकतो ना? तिच्यात उत्साह निर्माण करायचा प्रयत्न. तुमची आहे? नो, पण हल्ली लिहावीशी वाटत आहे. का? हल्ली असं काय घडलं आहे की अचानक विशलिस्ट लिहावीशी वाटत आहे? बस यूं ही. तुम्हीही बनवा, मीही बनवतो आणि आपण एक एक करून पूर्ण करूया. आपण? तिचा थेट प्रश्न. हो, आपण सोबत. त्याचे तेवढेच शांत संयमी उत्तर. दीर्घ श्वास घेत तिची गुंतलेली नजर सोडवली. क्षणभर गच्च डोळे मिटले आणि नकारार्थी मान हलवली. राजीव, आयुष्य एका सुरात चालले आहे, तसेच राहू दे. हे विशलिस्ट, ही स्वप्न तुम्ही बघत बसा. कदाचित तुमच्यासाठी ते सोपं आहे. मनात आलं ते केलं. हे माझ्यासाठी नाही. मेघा, तुम्ही खरंच हट्टी आहात, काहीच ऐकत नाही. ठीक है, हम भी राजीव मेहरा है, आपको मना कर ही रहेंगे. Okay, then let's start with your paintings. जियाने खूप कौतुक केले. तुम्ही पुन्हा पेंटिंग का नाही करत? पुन्हा नव्याने काही सुरुवात करणे, पेंटिंग्स, I don't think मला जमेल. Why not? एक मिनिट. पोह्यांची डिश तशीच खाली ठेवली आणि आत गेला. गिफ्ट बॅग घेऊन आला आणि तिच्यासमोर धरली. हे माझ्याकडून छोटंसं गिफ्ट, नाही म्हणू नका प्लीज. तिच्या हातात ठेवत पुन्हा समोर जाऊन बसला. हळूच उघडून पाहिलं तर पेंटचा ब्रशचा सेट आणि 24 ऑइल पेंट्स शेडचा बॉक्स. ॲक्च्युली मला आर्टमधलं फारसं काही कळत नाही. जिया म्हणाली हेच बेस्ट आहेत, सो मी घेतले. तुम्ही पुन्हा पेंटिंग्स करा. चित्र आणि कॅनव्हास तुम्ही ठरवा, रंग माझ्याकडून.
त्या ब्रशच्या मौशार काड्यांवर हात फिरवला. तोच ऑइल पेंट्सचा आवडीचा वास श्वासात शिरला. कॅनव्हास डोळ्यासमोर आला आणि तिची एका सुरात वळणारी रंगात माखलेली बोटं आठवली. Miss Joshi, it's never too late to begin again. कधी ना कधी नवी सुरुवात करावीच लागेल. Just think over it. डोळे डबडबलेच. समोर पाहिले तर त्याच्या डोळ्यात तोच विश्वास. राजीव, काय बोलू मी? हे एवढं जगावेगळं गिफ्ट फक्त तुम्हीच देऊ शकता. जिच्या आयुष्यातले रंग हरवलेत तिला रंग भेट दिलेत. मी पुन्हा नव्याने चित्र रेखाटावे, त्यात रंग भरावे, पुन्हा नवी सुरुवात करावी. तुम्ही म्हणालात, it's never too late to begin again. ह्याच गोष्टी तर काळजाला भिडतात. तुमचे शब्दही आणि प्रयत्नही. मावळतीला चाललेला सूर्य आकाशात संधीप्रकाशांच्या रंगछटांची उधळण करत होता अन राजीव तिच्या बेरंगी आयुष्यात रंग भरू पाहत होता. मम्मा, डॅड, काका, माओ, दारातून आलेल्या हाका. तिघेही धावत बाल्कनीत. मेघाने पदरानेच डोळे पुसले अन स्वतःला सावरले. ईशान धपकन मेघाच्या मांडीवर बसला आणि या दोघी समोर. मेघा आणि राजीवच्याच प्लेटमधून पोहे खायला सुरुवात. दुसरी प्लेट देते तर धीर नाही. आणि हसणारं बोळकं ईशान. एकमेकांकडे हसत समाधानाने पाहणारे मेघा आणि राजीव. राजीव, हेच आहे का ते नवीन चित्र? हसरं, आनंदी. Can I begin again? Lakh शंका या मनाशी प्रश्न होती भोवरे. का तुझ्या डोळ्यात माझी शोधते मी उत्तरे, का तुझ्या डोळ्यात माझी शोधते मी उत्तरे. वाटते का हे निराळे मला माझे वागणे, कोणते नाते म्हणू हे गुंतणे ना टाळणे, का तरी माझे तुझे हे सोबतीने चालणे. दोघांचे निवांत क्षण, 5 जणांच्या गडबडीत अन दंगामस्तीत परावर्तित. Family time on. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.